नमस्कार, आपण पाहत आहात साक्षर इंडिया लाईव्ह.
माझ्याकडे आहे, मी तत्काळ लगेच देऊन टाकतो.
नाही सर, थोडंसं असं पण सांगा की पहिला निकाल किती वाजेपर्यंत येईल, किती फेऱ्या असतील?
नाही नाही तितकं डिटेल ते आर ओ सांगू शकतील, परंतु आठ वाजता सुरुवातीला तिथली शपथ गोपनीयतेची दिल्यानंतर पहिलं टपाली मतमोजणीच्या सुरुवात तिथं होणार आहे आणि साधारणतः एक दहा पंधरा मिनिटानंतर जेव्हा प्रत्यक्ष ई व्ही एमवरची मोजणी सुरू होईल, त्या त्या ठिकाणचे जे मतदान केंद्र आहेत ते वेगवेगळी संख्या आहे प्रत्येक ठिकाणी, त्यामुळे राऊंडची संख्या वेगवेगळी असणार आहे. पण मी तुम्हाला जनरली तुम्हाला जर टेबलची संख्या सांगायचं असेल तर मी तुम्हाला सांगतो. तर तुम्हाला राऊंड जर पाहिजे असेल तर सिल्लोडमध्ये एकोणतीस राऊंड होणार आहेत, कन्नडमध्ये सत्तावीस राऊंड होणार आहेत, फुलंब्रीमध्ये सत्तावीस राऊंड होणार आहेत, aurangabad सेंट्रलमध्ये तेवीस, aurangabad पश्चिममध्ये एकोणतीस, एकोणतीस आहे ना, aurangabad पश्चिममध्ये ईस्टमध्ये चोवीस, पैठणमध्ये सव्वीस, गंगापूरमध्ये सत्तावीस आणि वैजापूरमध्ये सव्वीस फेऱ्या. सिल्लोड एकोणतीस, कन्नड सत्तावीस, फुलंब्री सत्तावीस, aurangabad मध्ये तेवीस, aurangabad वेस्ट एकोणतीस, aurangabad ईस्ट चोवीस, पैठण सव्वीस, गंगापूर सत्तावीस आणि वैजापूर सव्वीस.
प्रत्येक ठिकाणी चौदा टेबल.
आता टेबल जे आहेत इलेक्ट्रॉनिक voting मशीनचे टेबल प्रत्येक ठिकाणी चौदा आहेत प्रत्येक मतदारसंघामध्ये. पोस्टल बॅलेट पेपरचे चेंज झाले त्यांच्या त्यांच्या तिथल्या संख्येनुसार. त्याच्यात पोस्टल बॅलेट पेपरसाठी सिल्लोडमध्ये चौदा टेबल आहेत, कन्नडमध्ये सहा टेबल आहेत, फुलंब्रीमध्ये सहा आहेत, aurangabad मध्यमध्ये नऊ आहेत, aurangabad वेस्टमध्ये आठ आहेत, aurangabad ईस्टमध्ये सात आहेत, पैठणमध्ये आठ आहेत, गंगापूरमध्ये सहा आहेत, वैजापूरमध्ये सहा आहेत. असे एकूण सत्तर आपण पोस्टल बॅलेट पेपरसाठी लावलेले आहेत.
ही एकाच वेळी होईल का दोन्ही बाजूला ईव्हीएम आणि?
हा, एकदा सुरुवात फक्त नियम फक्त पोस्टल बॅलेट पेपरने सुरुवात करायला पाहिजे, त्यामुळे सुरुवातीचे दहा पंधरा मिनिट पोस्टलची प्रक्रिया सुरू होऊन जाईल आणि साधारणतः आठ दहा सव्वा आठ पासून ई व्ही एमची सुरू होतील. आणि जनरली बघितलं आता काही ठिकाणी जी उमेदवारांची संख्या आहे त्याच्यामुळे ते शिट्ट्या तेवढ्या वाजायला, आता तुम्हाला उद्या लक्षात येईल की तुमचं ग-, वैजापूरचा निकाल पटापट लवकर येईल, कारण वैजापूरला एकच मशीन आहे.
एकच ईव्हीएम आहे.
हा, त्याच्यामुळे ते जे उमेदवार आहेत, कारण तेवढ्या शिट्ट्या वाजल्या पाहिजेत उमेदवारांचं, तेवढ्या शिट्ट्या तेवढं लिहिणं, तेवढंच त्यांना सांगणं, तो जो वेळ आहे. पण बाकी ठिकाणी दोन दोन बी यू असल्यामुळं तिथं तेवढ्या उमेदवारांच्या वाजणं आणि लिहिणे याला वेळ लागणार आहे. पण साधारणतः पंधरा वीस पंधरा वीस मिनिटांमध्ये एक एक राऊंड होईल अशी आमची एक प्राथमिक माहिती आहे.
सर, या मतदानाच्या काळात जे राडे झाले त्याच्यावरून मतमोजणीच्या काळामध्ये कसा बंदोबस्त राहणार आहे, काय काळजी असेल?
नाही, काही ठिकाणच्या एक घटना घडल्या, काही ग्रामीण भागामधल्या, काही शहरामधल्या, काही ठिकाणी, पण विशेष आहे कुठं कम्युनल याला कुठं काही रंग कुठं आलेला नाही आहे आणि कुणी दिलेला पण नाही आहे, ती वस्तुस्थिती पण नव्हती. पण राजकीय पक्षांचे कार्यकर्ते किंवा उमेदवारांचे पुरस्कर्ते हे एकमेकाच्या समोर आल्यामुळं काही बाचाबाची झाली, काही तू तू मी मी झाले, अशा काही घटना ग्रामीण भागामध्ये झाल्या. सिल्लोड शहरामध्ये पण एक घटना घडली. तर या परिसरामध्ये ज्या ज्या ठिकाणी असे अनुचित प्रकार घडले त्या ठिकाणी आम्ही वेगळा जास्तीचा बंदोबस्त आम्ही देतोय, कारण त्या ठिकाणी जे काही आता धुसफूस झालेली आहे ते कदाचित त्यांच्या मनात काही असेल आणि उद्या काही गोंधळ घालण्याची शक्यता, म्हणजे आम्ही अँटिसिपेशन जे करतो की काय होऊ शकतं काय होऊ शकत नाही याचा अंदाज आम्ही कालच रात्री आमची बैठक झाली, आम्ही आणखी उद्या परत सकाळी आमची बैठक आहे, त्याच्या अनुषंगानं. पण आम्हाला फक्त काउंटिंग स्टेशनवरचाच नाही आहे तर शहरामधला सुद्धा बंदोबस्त त्यावेळेस बघावा लागणार आहे. त्यामुळे सर्व नऊच्या नऊ विधानसभा मुख्यालयामध्ये एका बाजूनं काउंटिंग स्टेशनवरचा बंदोबस्त आणि दुसऱ्या बाजूनं शहरातला बंदोबस्त. मग काउंटिंग स्टेशनवरचे काही रिझल्टचे रिफर्गेशन शहरामध्ये होऊ नये किंवा त्याचे विपरीत परिणाम दुसरीकडे कुठं होऊ नये असे जिथं जिथं आम्हाला भीती किंवा शंका वाटते त्या ठिकाणी आम्ही चोख बंदोबस्त लावतोय.
सर, काही
मतमोजणी केंद्राच्या ठिकाणी म्हणजे जे वेगवेगळे पक्षाचे लोक आहेत ते एकाच ठिकाणी राहतील का वेगवेगळ्या ठिकाणी, काही असं लोकसभेला जसं केलं तसंच काही तयारी?
लोकसभेला आम्ही मुद्दामच तसं केलं होतं की म्हणजे कसं आमने सामने राहिल्यानंतर विरोधी पक्ष, विरोधी गट मत कमी पडले, जास्त पडले, त्यांच्यातून आपसात काही बाचाबाची होऊन काही त्याचं विपर्यास परिणाम होऊ नये म्हणून आम्ही केलं होतं. आम्ही आमच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये तशा सूचना दिल्या, ज्या ज्या ठिकाणी मुबलक जागा आहे बाहेर त्या ठिकाणी त्यांना असे वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही हे करा, म्हणजे जे टॉप मोस्ट कंटेंटची कॅन्डिडेट आहे त्या अंदाज येतोच, म्हणजे इथं कोणाचा भेदभाव करण्याचा काही याच्यामध्ये हे नाही आहे, परंतु जर गर्दी कोणाची होते, कोण लोक जास्त त्या ठिकाणी येणार आहेत त्याच्याप्रमाणे तुम्ही ती जागा डिवाइड करा आणि पोलीस अधिकाऱ्यांना पण त्या पद्धतीने आम्ही सूचना दिल्या.
मध्य आणि मध्य आणि पश्चिमचं जे आहे तिथे फार कंजेशन होते, रस्ते पण तिथे कदाचित बंद करावे लागतील अशी परिस्थिती. जालना रोड पण बंद राहणार का? ते ट्रॅफिकच्या अनुषंगाने.
एक एक मिनिट. जे निवडणुकीची जी मतमोजणी आहे त्याचं बंदोबस्ताचं सर्व आखाडा आराखडा आणि त्याचबरोबर नियोजन हे गेल्या पंधरा दिवसापासून आमच्या अधिकाऱ्यांनी सर्व ट्रॅफिकचे कर्मचारी असतील किंवा डी सी पीनी केलेलं आहे. प्रामुख्याने त्याच्यामध्ये जे काही डायव्हर्जन करायचे आहे त्याचे नोटिफिकेशन काढलेलं आहे. दुसरी गोष्ट की जे उमेदवार किंवा पक्षांचे जे लोक आहेत आणि वाहनांचं पार्किंग आहे ते वेगवेगळं आणि योग्य पद्धतीने कर करणं हे गरजेचं आहे, त्याप्रमाणे त्याचं एक नियोजन केलेलं आहे.
आम्ही कलेक्टर साहेबांशी बोलून त्या ठिकाणी बाहेरच्या बाजूला काही सीसीटीव्ही कॅमेराज वगैरे देखील सविस्तर ठेवलेले आहेत. त्याचं फीड आणि रेकॉर्डिंग हे आमच्या सी पी ऑफिसला आणि सर्व ठिकाणी आणि कलेक्टर ऑफिसला देखील आहे. त्याचबरोबर आमच्याकडे ड्रोन, त्याचबरोबर जे काही आम्ही व्हिडिओ कॅमेराज आहेत त्याचाही प्रभावी वापर शहरामध्ये संपूर्ण करणार आहोत. जे काही आता तुम्ही बघितलं असेल की कालच्या मतदानाच्या दिवशी आम्ही बंदोबस्ताचं स्ट्रायकिंग फोर्स आणि सेंट्रल पॅरामिलिटरी फोर्सेस आणि एस आर पीचं नियोजन अशा प्रकारे केलेलं होतं की आमचे कुठल्याही रिस्पॉन्स नंतर आमचे एकाच वेळी तीस ते चाळीस कर्मचारी अधिकारी त्या त्या ठिकाणी लगेच पोहोचत होते काल. त्याच्यामुळं कुठलाही कॉल आला, कुठलीही गर्दी किती मोठ्या प्रमाणात जरी जमा झाली तरी देखील बऱ्यापैकी परिस्थिती ही पोलीस नियंत्रणात ठेवू शकत होते. तशाच प्रकारचं किंवा त्याच्यापेक्षा जास्त नियोजन आम्ही त्या संदर्भात केलेलं आहे. कारण की आम्हाला जवळपास तुम्हाला माहिती आहे की मागच्या लोकसभा आणि विधानसभेपेक्षा आठशे होमगार्डचा बंदोबस्त यावेळी आम्हाला कमी होता. आपल्या शहरा घटकाचे जवळपास चारशे पोलीस कर्मचारी हे बाहेरच्या घटकांमध्ये गेलेले होते. म्हणजे आपला शॉर्टफॉल होता जवळपास बाराशे ते चौदाशे मॅनपॉवरचा होता. तरी देखील जर आपण एकंदरीत कारवाई बघितली असेल तर त्याच्यामध्ये विधानसभेला एकोणीसला एकशे सोळा गुन्हे दाखल केले होते आतापर्यंत, तर यावेळी आम्ही जवळपास पाचशे पंचावन्न गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्यावेळी चाळीस लाखाचा जवळपास मुद्देमाल जप्त केलेला होता. तर यावेळी जवळपास आम्ही दोन कोटी सदतीस लाखाचा माल जप्त केलेला आहे. म्हणजे कमी मॅनपॉवरमध्ये आम्ही जास्तीत जास्त महिनाभरामध्ये प्रभावी कारवाई केलेली आहे. आणि इव्हन सीझर देखील आहे ते लोकसभेपेक्षा देखील डबल आहे. म्हणजे आत्ताच तीन महिन्यापूर्वी निवडणुका झाल्या होत्या, त्याच्यापेक्षा सीझर देखील लोकसभेला कालावधी आपल्याला थोडासा जास्त मिळालेला होता कारवाई करण्याकरता, साधारणतः सत्तर ते ऐंशी दिवस मिळालेला होता. पण आता विधानसभेला साधारणतः एक तीस ते चाळीस दिवसाचा कालावधी कमी होता. तरी देखील ही कारवाई खूप प्रभावी आमच्या सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी आणि सर्व ब्रांचेसनी केलेली आहे. आणि मतमोजणीचा बंदोबस्ताचं नियोजन योग्य पद्धतीने केलेलं आहे. जमावबंदीचे आदेशही आहेत आणि शहरामध्ये जे काही महत्त्वाचे संवेदनशील ठिकाण आहेत, जागा असतील, कार्यालय असतील, घरं असतील, ऑफिसेस असतील किंवा रॅलीज असतील किंवा कुठलाही बाकीचे प्रकार असतील तर त्याच्यावरती आमचं लक्ष आहे. आणि कायदा व सुव्यवस्था मोडणाऱ्यांवरती निश्चितच कडक आणि प्रभावी कारवाई केली जाईल आणि कोणत्याही प्रकारे शहरच्या शहराची शांतता अबाधित राहील याच्याबद्दल आम्ही खात्री घेऊ.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी साक्षर इंडिया लाईव्ह न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.